आपण दैनंदिन जीवनात रोजचे जे शब्द बोलतो त्यामुळे खूप जीवनात सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव जीवनावर हा पडत असतो. तर त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर बरेचसे शब्द लोक म्हणतात, माझ्याकडं टाईम नाही, मी खूप बिझी आहे. यांनी त्यांचं जीवन खूप कष्टी दुःखी होतं आणि त्याऐवजी कोणते शब्द बोलले पाहिजे तर त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. कोणते शब्द बोलू नये आणि कोणते शब्द बोलले पाहिजेत त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर माझ्याकडं खूप टाईम आहे, वेळ आहे, माझ्याकडं भरपूर वेळ आहे, मी खूप इझी आहे आणि माझ्याकडं परमेश्वराने दिलेल्या सगळ्या सुखसोयी आहेत. तसंच मी स्वर्गापेक्षा सुंदर घरात राहत आहे. मी खूप लाईट आहे. असे शब्द वापरले पाहिजेत. मी शक्तिशाली आत्मा आहे. माझे सर्व विचार हे सर्वश्रेष्ठ आहेत. मी बोललेला प्रत्येक शब्द चांगला आहे, बरोबर आहे. माझे मला सगळ्यांमध्ये फक्त चांगले गुणच दिसतात. समाजात सगळ्यांना मी सगळ्यांना सन्मान देणारा, दुवा देणारा आत्मा आहे. माझा स्वभाव आहे असा. प्रत्येकजण खूप चांगला आहे. सफलता निश्चित आहे. माझं भाग्य खूप छान आहे. माझ्याकडं भरपूर वेळ आहे. माझ्याकडं भरपूर धन आहे. माझं शरीर स्वस्थ आहे आणि नेहमी राहील. माझं भाग्य श्रेष्ठ आहे. माझा परिवार सुरक्षित आहे. माझा परिवार आणि मी देखील सुरक्षित आहे. परमात्माच्या शक्ती आणि दुवा मेरे माझ्या चारी बाजूंनी सुरक्षा कवच बनवत आहेत. मी सतयुगी आत्मा आहे. मी निडर आहे. मी निर्भय आहे. माझं तन मन धन सुंदर सर सुरक्षित आहे. मी सदा शांत स्थिर आहे, निडर आहे, निश्चिंत आहे. माझं मन शरीर स्वस्थ निरोगी आहे आणि नेहमी राहील. माझं मी खूप खुश आहे. परमात्मा का परमात्माचा चांगला बालक आहे.
मी सगळ्यांना स्वीकार करतो आणि मला सगळे स्वीकार करतात हे आपल्या नातेसंबंधांविषयी म्हणावे. सारे नाती सन्मान आणि विश्वासावर टिकलेली आहे. परमात्माची शक्ती आणि आशीर्वाद माझ्या चा चारो बाजूंनी चारो बाजूंनी सुरक्षा कवच देत आहे, मला देत आहेत. आणि सकाळी उठल्या उठल्या हे सहा संकल्प दिवसभरात नक्की बोलले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवनात काही त्रास, दुःख, त्रास असेल तर ते थोड्या वेळामध्येच तुम्ही महिनाभर असं केलं असता, खाताना, जेवताना, जेवण बनवताना, पाणी पिताना किंवा जेव्हा आठवेल तेव्हा तास दोन तासांनी हे तुम्ही म्हटलं गेलं पाहिजे. तर कोणते शब्द आहेत ते हे सहा संकल्पाने तुम्ही बोलत गेलात तर दिवसभरामध्ये तुमच्या महिन्यामध्ये तुम्हाला लगेच बदल दिसून येईल. तर ते कोणते शब्द आहेत ते देखील शॉर्टमध्ये आपण पाहणार आहोत. मी शांत आहे, मी शक्तिशाली आहे, मी खुश आहे, शरीर स्वस्थ आहे, भगवा भगवान किंवा परमात्मा मा माझ्यासोबत आहे, घर स्वर्गापेक्षा सुंदर आहे. हे सगळे संकल्प आपण जेवण बनवत असताना जसे मीठ, तेल, तिखट अन्नामध्ये घालतो, चपाती, भाकरी, भात हे सगळं बनवताना हे देखील अन्नामध्ये शब्द घातले पाहिजेत, जेणेकरून तुमचं शरीर, मन, आत्मा हे सुंदर, सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने राहिलं जाईल. हे सगळं तुम्हाला कायमस्वरूपी आरोग्यसंपन्न आणि चांगलं जीवन जगण्यासाठी उपयोगी पडणारे शब्द आहेत. ते नियमित बोललं जाणं खूप गरजेचं आहे. जे वाईट शब्द तुम्ही निगेटिव्ह शब्द बोलत असाल ते आत्ताच बोलणं थांबवा आणि तुमचं जीवन हे चांगलं बनवा. कुठलंही जीवनात आपल्या दुःख आलं, वाईट परिस्थिती आली तर आपण म्हणतो की माझ्याकडंच का आलं, मलाच का असं. तर ते त्यापूर्वी आपण असे काहीतरी बॉल म्हणा किंवा असे काही विचार हे सोडलेले असतात समाजामध्ये किंवा मनामध्ये, त्यामुळे हे दुःख त्रास आपल्या जीवनात येत असतात. तरी हे चांगले निगेटिव्ह विचार सोडण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार सोडल्यानं आपल्या जीवनात देखील आनंद, सुख, समाधान, ऐश्वर येईल अशी आशा बाळगून हे शब्द निरंतर बोलले गेले जाणं गर गरजेचं आहे. मी खूप दमलो आहे, मी खूप थकलो आहे, मी आजारी आहे, माझं दुखत आहे, हे शब्द न बोलता त्याऐवजी त्याविरुद्ध शब्द बोलणं जाणं गरजेचं आहे. जरी दुखत असेल तरी तीच आशीर्वाद आपल्याला स्वतःला न देता मी स्वस्थ आहे, मी आरोग्यसंपन्न आहे आणि आता जरी दुखत असलं तरी ते बरं होऊन मी चांगला स्वस्थ आणि निरोगी राहणार आहे, अशा पद्धतीचे शब्द आणि व्हायब्रेशन आपल्याला आशीर्वाद आपले आपणच आपल्याला दिलं जाणे गरजेचं आहे. तरी मराठीतून हा व्हिडिओ काढायचं, गेल्या व्हिडिओमध्ये हिंदीतून हा व्हिडिओ आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की कळवावं आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील कमेंटद्वारे कळवावं. तरी तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पुढील भागामध्ये आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत की आपल्या आयुष्यात वाईट काही झालं तर आपण परमेश्वराला किंवा इतरांना दोष देतो, तर ते आपल्याच कर्माची फळं आपल्याला मिळत असतात. तरी त्याविषयी पुढील भागात आपण बोलणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. तरी एवढं बोलून आता हा व्हिडिओ थांबवूयात. तरी राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. बोलूयात आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एका इंटरेस्टिंग विषयामध्ये. तरी तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि चांगल्या विचारांनी शरीराला, मनाला चांगलं आरोग्यसंपन्न जीवन जगण्यासाठी विचारांचं खतपाणी देतच राहा. तरी धन्यवाद. पुन्हा एकदा अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तरी तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. हे सगळं फ्री आहे, परमेश्वराने आपल्याला दिलं आहे, तरी त्याचा वापर फक्त आपल्याला करायचा आहे आणि तो कसा वापर करावा याविषयी आपण बोलूयात येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.